आपले दीपकराव पवारांनी आपणाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे. पण माझ्या आधी जी दोन भाषणं झाली, सुनील गव्हाणे आणि मेहबूब शेख यांनी कोणकोणते मुद्दे आज महत्त्वाचे आहेत हे तुम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि त्याचा अभ्यास आपणा सगळ्यांना व्हावा म्हणून सुरुवातीला एक नाट्य आपल्यासमोर झालं. तर ते पहिलं जे नाट्य झालं ते बघायला इथं किती जण होते त्यांनी हात वर करा. सगळे. आणि म्हणून त्या नाटकात जे दिसतंय त्याच्यापेक्षा जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे, तुम्ही जर लक्षपूर्वक नाटक बघित असेल तर. आणि हे थिएटरमध्ये असल्यामुळे ते नाटक अतिशय प्रभावीपणानं तुम्हाला ऐकूही आलं असेल. त्यामुळं महाराष्ट्रातली सध्याची सरकारची परिस्थिती काय आहे, सरकार कशा चुका करतंय आणि कोणत्या महत्त्वाच्या चुका सरकारने अलीकडच्या काळात केल्या आणि समाजामध्ये सरकारच्या बद्दलच्या भावना काय आहेत, हे त्या छोट्याशा चाळीस मिनिटाच्या नाट्य नाटकाने आपल्या सगळ्यांना लक्षात आले असतील. महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे. आपल्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी जी एस टी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून वसूल केलेली आहे की त्याच्या जीवावर सगळे चोचले सरकारचे सध्या चालू आहेत. लोकसभेच्या आधी सरकार जरा ताठ होतं, पण लोकसभा झाल्यानंतर सरकार मऊ झाले आणि सरकार शरण आल्यासारखं करतंय. तुम्ही मागाल तेच सरकार तुम्हाला द्यायला तयार आहे. त्यामुळे तुम्ही काय म्हणाल ते नाश आपल्या साताऱ्यात काय पाहिजे असेल जे इथल्या आमदारांनी खासदारांनी तुम्हाला दिलेलं नाही, ती गोष्ट जर आत्ता मागितली तर हाच टाईम आहे त्यांच्याकडून मिळवण्याचा. पण काय मिळणार तर घोषणा मिळणार, काम काय होणार नाही. कारण आज सरकारने एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्णय घेतलेले आहेत. एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीत छप्पन छप्पन निर्णय सरकार करते आणि त्याचा परिणाम हा होतोय की महाराष्ट्राची सरकारची तिजोरी ही मायनस व्हायला लागली आहे. म्हणजे प्रचंड मोठी तूट सरकारच्या तिजोरीत आज आहे. जवळपास दोन लाख तीस हजार कोटी रुपये हे राज्याची राजकोषीय तूट झालेली आहे.
आज राज्यातल्या सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत आणि जी कामं दिलेली आहेत ती कामं करण्यासाठी सरकारला पैसे नाहीत. त्यातनं ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यासाठी सर्व पैसे त्या घोषणेसाठी एकत्रित करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्यामुळं सगळ्या फाईलवर महसूल विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय की या योजनेसाठी पैसे नाहीत. आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करतात आणि हे दोघंही लाडकी खुर्ची असल्यामुळं खुर्ची सोडायला तयार नाहीत. एखादा बाणेदार असता तर म्हटलं असता हे चुकीच्या गोष्टी महाराष्ट्रात मी करणार नाही, पण तसं नाही आहे, खुर्ची लाडकी आहे आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी काहीही अशी सरकारची सध्याची भूमिका आहे. आपली भूमिका लोकांना कळावी म्हणून सरकारने जाहिराती सुरू केलेल्या आहेत. जवळपास पावणे तीनशे तीनशे कोटीच्या जाहिराती आहेत. पान उघडलं की तुम्हाला कुठल्याही देवाचं दर्शन करायची गरज नाही, एकनाथरावांचंच दर्शन तुम्हाला घ्यावं लागतं. पान वर्तमानपत्राचं पहिलं उघडा एकनाथराव आहेतच, चौथं उघडा एकनाथराव आहेतच, शेवटचं पान बघा त्यातही एकनाथरावच आहे. त्यामुळं आज आपल्या सगळ्यांनी यांच्या जाहिराती जर बघितल्या, आमचे देवाभाऊ पंधराशे रुपयाची जाहिरात चालू आहे सध्या, त्यात एक उपमुख्यमंत्री गायबच आहेत, त्यामुळं ते आणि मुख्यमंत्री अशीच ती जाहिरात करतात. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीलाही स्वतःकडे ओढायचा प्रयत्न तिघं करतायत. त्यामुळे त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणीला प्रश्न पडलेला आहे कुणाकडे जाऊ, आणि तिला माहिती आहे की तिचा सक्का भाऊ आज सत्तेत नाही, त्यामुळे ह्यांच्याशी गोड बोलल्याशिवाय पर्याय नाही. सक्का भाऊ सत्तेत आला की त्या सा लाडक्या बहिणींच्या मतानेच येणार आहे सक्का भाऊ सत्तेत, आणि महाराष्ट्रात त्या लाडक्या बहिणी परिवर्तन करतील. कारण महाराष्ट्रामध्ये सत्तेत हे असले तरी एकही महाराष्ट्रातली बहीण आज सुरक्षित नाही. बहिणी आमच्या घराच्या बाहेर पडल्यावर सुरक्षित घरी येतील का याची आता खात्री झालेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये लहान मुलं शाळेला पाठवताना देखील दहा वेळा माणसं विचार करायला लागलेत की शाळेत गेल्यावर काही अतिप्रसंग कर होण्याचा एखादी घटना जर बदलापूर सारखी झाली तर काय करायचं. त्यामुळे महाराष्ट्रात हे सध्याचं सरकार आपल्या आया बहिणींना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने फेल झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी नवं सरकार आणण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था उत्तम टिकवण्यासाठी लोकांची आज महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे. महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जाऊन आलो, महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढी लोकप्रियता ही पवार साहेब, उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस या सगळ्यांची मिळून आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण आपल्या मतदारसंघात या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे. खरं म्हणजे आजच सकाळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यांना अनुभव आला तिकडे. जो अनुभव इंदापूरला आला तो अजून साताऱ्या सातारकरांना येईना झालाय, परंतु तिकडं आलेल्या अनुभवानंतर त्यांनी तो पक्ष सोडायचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून माझी खात्री आहे की हळूहळू पुढच्या आठ दहा दिवसात आणखीन काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले हे पवार साहेबांच्या बरोबर आपल्याला दिसायला लागतील. हे मी यासाठी सांगतोय की अनेकांची इच्छा आहे. एक नेतेमध्ये मला भेटले, ते म्हटले की मतदारसंघात फिरून आलो तर सगळे लोक म्हणतात तुतारी हातात घ्या, नाही तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे तुतारी निवडून येण्याचं गॅरंटेड चिन्ह आहे हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे दीपकराव पवार साहेब, तुम्ही जरा जोरात सर्व स्तरावर पोचा. मागच्या वेळी आलेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपली बैठक झाली, जिल्हा नाही पार्टी कार्यालयात बैठक झालेली, त्यावेळी आपलं ठरलेलं की पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अडथळे तर प्रत्येकाला आहेत, तिथं बसलेल्या प्रत्येकाला अडथळे आहेत, आपण काय कोणी सत्तेत नसतो, त्यामुळे अडथळे तर समोर येतच राहणार, पण त्याच्या पलीकडे जाऊन लोकसंग्रह आपला वाढवण्याची गरज आहे आणि तो लोकसंग्रह वाढवण्याचं काम अव्याहतपणाने आपण सगळेजण करूया. आज खरं म्हणजे बराच वेळ झालाय, दोन वाजता येणारे आम्ही इथं आत्ता आलो. खरं म्हणजे तिकडं शिवस्वराज्य यात्रा अकराला म्हणजे पावणे अकरालाच आम्ही पोचलो, पण अमोल कोल्हेंचं हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना मुंबईहून निघून तिथे यायला जवळपास सव्वा तीन वाजले आणि तोपर्यंत सगळी माणसं थांबलेली होती. आश्चर्य असं की इतका वेळ माणसं थांबतात आणि शिवस्वराज्य यात्रेत आमचे शिवस्वराज्य यात्रेचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी इतके तास लोक थांबतात, याचा अर्थ पवार साहेबांच्या नेतृत्वाशी या लोकांचा सगळ्यांचा जिव्हाळा फार जुना आहे. आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या अवस्था बघितल्या तर महाराष्ट्रातला सामान्य मतदार हा राष्ट्रवादीच्या बाजूनं, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूनं झुकायला लागलेला आहे. तुमची देखील साथ जर तुम्ही केली तर सातारला देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. खरं म्हणजे कोरेगावची सभा चार वाजता पाच वाजता सांगितलेली, त्यामुळे आता नाही निघालो तर कोरेगावकर आम्ही येणार नाही अशा मनस्थितीत जातील. त्यामुळं इच्छा असूनही जास्त लांब भाषण करत नाही. तुम्ही सगळे उशीर असताना देखील, उशीर झालेला असताना, अचानक हॉल बदलावा लागलेला असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि खास करून दीपक पवार यांनी ही व्यवस्था केली याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सुनील माने यांनी देखील हे आजचा दिवस आमचा तिन्ही सभांच्यासाठी त्या त्या.